नमस्कार. एकोणतीस ऑगस्टची faijpur प्रांताधिकारी कार्यालयात राष्ट्रवादी मागासवर्गीय सेलच्या yawal तालुका अध्यक्ष यांनी दिलेल्या निवेदनाची बातमी. faijpur येथील प्रांताधिकारी कार्यालयामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट मागासवर्गीय yawal शहर अध्यक्ष यांनी निवेदन दिले आहे आणि yawal शहरातील नगर परिषदेचे सफाई कामगार ज्या ठिकाणी वास्तव्याला आहेत तेथील असुविधा दूर करण्यात याव्या अशी मागणी केली आहे. तातडीने येथे सुविधा उपलब्ध झाल्या नाही तर आपण राष्ट्रवादी पदाधिकारी कार्यकर्त्यांसह yawal नगरपालिकेसमोर उपोषण करू असा इशारा त्यांनी दिला आहे. सदरचे निवेदन दिनांक एकोणतीस august गुरुवार रोजी दुपारी दोन वाजता देण्यात आले.
पालखी महामार्ग प्रकल्प वारकऱ्यांसाठी वरदान ठरणार. पंढरपूरची वारी म्हणजे शेकडो वर्षांपासून चालत आलेलं महाराष्ट्राचं सांस्कृतिक वैभव आहे. राज्यातील लाखो वारकरी ठिकठिकाणाहून जगद्गुरू संत तुकाराम आणि संत ज्ञानेश्वर तसेच इतर अनेक संतांच्या मूर्ती असलेल्या पालख्या घेऊन विठुरायाच्या चरणी नतमस्तक होतात. ज्या अनेक मार्गांनी पालख्या पंढरपुरात दाखल होतात त्या पालखी मार्गावर वारकऱ्यांसाठी सुविधा व सुरक्षितता केली पाहिजे असे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं ध्येय आहे. त्यासाठी राष्ट्रीय महामार्ग प्रकल्प उभारण्याचे महायुती सरकारने ठरवले आहे. वारकऱ्यांना मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी संत ज्ञानेश्वर महाराज पालखी मार्ग आणि संत तुकाराम महाराज पालखी मार्ग निश्चित केलाय. त्यासाठी महायुती शासनाने अंदाजे दहा हजार कोटी रुपयांच्या प्रकल्पाची पायाभरणी केली आहे. महायुती सरकारने वारकऱ्यांच्या सुरक्षिततेला पहिलं स्थान दिलंय.
faijpur येथील प्रांताधिकारी कार्यालयामध्ये प्रांताधिकारी बबनराव काकडे यांच्याकडे yawal शहरातील राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे मागासवर्गीय शहर अध्यक्ष कामराज घारूसह आदींनी निवेदन दिले. या निवेदनात त्यांनी म्हटले आहे की yawal नगर परिषदेतील सफाई कामगार सध्या जलशुद्धीकरण केंद्रात घरकुल बांधून राहत आहे.
या ठिकाणी घरकुलचे काम देखील अपूर्ण आहे. तसेच काही काम सफाई कामगार यांनी स्वखर्चाने केले आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी अनेक असुविधा आहेत. त्यामध्ये येथे व्यवस्थित शौचालय नाही, गटारीचे बांधकाम केलेले नाही, येण्या जाण्यासाठीचा रस्ता नाही. रस्ता हा एक भला मोठा खड्डा ओलांडून पार करावा लागतो. लहान मुले, वृद्ध यांना त्रास होतो. तेव्हा या ठिकाणी गटार बांधून किंवा एक छोटा मिनी पूल बांधण्यात यावा अशी त्यांची मागणी आहे. तातडीने येथे सुखसुविधा उपलब्ध न झाल्यास आपण राष्ट्रवादी पदाधिकारी कार्यकर्त्यांसह नगरपालिकासमोर आमरण उपोषण करू असा इशारा त्यांनी निवेदनातून दिला आहे.